कर्जत शहरातील काळदाते कॉम्प्लेक्स येथील आपलं कॅफे आणि मराठी कॅफे या दोन ठिकाणांवर कर्जत पोलिसांनी आज 30 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास मोठी कारवाई केली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही कॅफेमध्ये तरुण मुले आणि मुलींना अश्लील हावभाव अथवा कृत्य करण्यास वाव मिळावा यासाठी मालकांकडून स्वतंत्र जागा उपलब्ध करून दिली जात होती. त्या बदल्यात ग्राहकांकडून तासाच्या हिशोबाने पैसे आकारले जात असल्याचे या छाप्यादरम्यान स्पष्ट झाले. तसेच हे कॅफे मालक कोणत्याही अधिकृत परवान्याशिवाय खाद्यपदार्थांची विक्री करत असल्याचेही पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. पोलिसांना या कारवाईत दोन जोडपे आढळून आले. त्यांना समज देऊन त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या गंभीर प्रकरणाबाबत पोलीस कॉन्स्टेबल संजय सानप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही कॅफे मालकांविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशन येथे विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या आदेशानुसार करण्यात आली. या पथकात police head constable Thorat Shinde तसेच पोलीस कॉन्स्टेबल दीपक कोल्हे, सानप, सोनवणे आणि गोलवाड यांचा समावेश होता. या कारवाईमुळे कर्जत शहरात बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या कॅफे चालकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर 26, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.